आज दिनांक 3 मे 2025, Alleppey backwaters, Kerala. Shikara boat ride, 2 तासाचे 2000 रुपये. अलेप्पी, केरळ. आणि हे आहेत, इकडे बघा जरा प्राची, इकडे बघ ना मागे केदार. हे आहेत छोटे पर्यटक केदार गोखले आणि हे आहेत प्राची गोखले. आणि ही आहे आमची बोट. बऱ्यापैकी मोठी बोट आहे. 2 तासाच्या राऊंडचे 2000 रुपये.